नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये अरबाजला निक्कीपेक्षा लसूण हा प्रिय झालेला वाटतोय. एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये निक्की खूप चिडलेली, रागावलेली, रडत दिसत आहे आणि वैभवला ती बोलते की सगळ्यांसमोर अरबाज मला बोलला की I choice लसूण, माझ्यापेक्षा जास्त त्याला लसूण इम्पॉर्टंट आहे. तर वैभव बोलतोय तो तुला वाचवण्यासाठीच बोलत होता की नाही? तर निक्की बोलते की पण त्याचा काय उपयोग, एवढं प्रेम दाखवून पण मी नॉमिनेट झालेच ना शेवटी. तर मित्रांनो, दुसरीकडे अरबाज आपल्याला बोलताना दिसतोय की आमच्याकडे खूप मोठा मुद्दा होता, तिकडे लसूण होतं. मित्रांनो, हे सगळं पाहता नॉमिनेशन टास्कमध्ये घडलेल्या गोष्टीवरून अरबाज आणि निक्कीमध्ये वाद झालेला असावा असं मला वाटतंय. कारण घरासाठी लागणाऱ्या गोष्टींची जेव्हा शॉपिंग सदस्यांनी केली तेव्हा लसूण हे अभिजित आणि आर्याकडे होतं आणि काल अरबाज आणि वैभवशी आर्या जास्त बोलायला लागली म्हणून की काय निक्की जलस फील करते आणि तिने नॉमिनेशन टास्कमधला जो मुद्दा आहे लसूणवाला तो तिने या वादामध्ये काढला असावा आणि दोघांचा वाद या कारणावरूनच झाला असावा. मित्रांनो, आता पूर्ण एपिसोडमध्ये पाहूया की हे लसूण प्रकरण कुठे जाऊन थांबतं ते, की निक्की या लसणाला ठेचून वरणाला फोडणी घालते. पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय मत आहे या सर्व गोष्टीबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.